आणि म्हणून या स्त्री वर्गाला सलाम करत असताना जननी जन्मभूमिश्च, संस्कृत सुभाषित आहे पहा, जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी. जननी म्हणजे माता, आई, आणि जन्मभूमी या स्वर्गाहून श्रेष्ठ असतात. अशा या मातेला सलाम करत असताना जन्म बाईचा या गीताचे बोल या ठिकाणी आहेत आणि हे बालचमू हे गीत घेऊन येत आहेत. मला असं सांगायचं, लहानपणी दोन भाऊ असतील, दोन बहिणी असतील, आईच्या मांडीवर बसत असताना मा मेरी मा मेरी, मोठं झाल्यानंतर मा तेरी मा तेरी. मग ती मा वृद्धाश्रमात असेल, अनाथाश्रमात असेल, किंवा एक भाऊ म्हणतो मीच काय तुझं उक्त घेतलंय का, तू त्या भावाकडे जा. त्या आईचं गीत या ठिकाणी सादर होतंय, जन्म बाईचा. अतिशय सुंदर या ठिकाणी गीत सादर होतंय, जन्म बाईचा बाईचा.
आणि त्याचं महत्त्व पण सांगायला सांगितलंय. मला तुझी साडी आवडते, पण त्याचं महत्त्व नाही माहिती. तू सांगशील का?
हो, सांगते.
जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा. बाहुली होती खेळ खेळाया, पाहली मोठी चोहले काया, घमघमे सारा गंध जाईचा.
ही साडी म्हणजे फक्त एक पेहराव नसून त्यामध्ये बरेच अर्थ दडलेले आहेत. जेव्हा एखादी स्त्री कमरेभोवती ही गोल साडी गुंडाळते तेव्हा ती अख्ख्या जगाला आपल्या भोवती बांधून ठेवते.
अरे, हिला सांभाळणं किती कठीण आहे.
म्हणूनच सांगते,
जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा.
साडीचा पदर डोक्यावर घेऊन ती समोरच्यांचा आदर करते, पण जेव्हा एखादं संकट समोर उभं राहतं तेव्हा तोच पदर कमरेला खोचून ती त्या संकटाचा सामना करण्यासाठी सज्ज होते.
फूल होताना ही कळी लाजे, फूल होताना ही कळी लाजे पैंजणापाशी काय हे वाजे, माय ही सांगे अर्थ मायेचा, माय ही सांगे अर्थ मायेचा.
पायात जेव्हा पैंजण येतं तेव्हा स्त्रीच्या चालण्याचा डौल आगळाच असतो. हातातल्या बांगड्या आणि कपाळावरची टिकली हे स्त्रीच्या सौंदर्याला खुलवण्याचं काम करतात.
जन्म बाईचा बाईचा खूप गाईचा, जन्म बाईचा बाईचा खूप गाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा, एक आईचा आईचा एक ताईचा. जन्म बाईचा बाईचा खूप गाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा.